शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील वेगवेगळ्या बाजार समितीमधील कापूस या शेतमालाचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कापूस बाजारभाव हिंगणघाट बाजार समिती हिंगणघाट इथे सहा हजार क्विंटलची आवक होती. कमीत कमी सहा हजार नऊशे, जास्तीत जास्त सात हजार तीनशे पंचेचाळीस, त्याचप्रमाणे सात हजार रुपये ॲव्हरेज दर कापसाला भेटला. कापूस बाजारभाव सावनेर बाजार समिती सावनेर इथे तीन हजार क्विंटलची आवक होती. कमीत कमी सात हजार रुपये, जास्तीत जास्त सात हजार पन्नास, त्याचप्रमाणे सात हजार तीस रुपये ॲव्हरेज दर कापसाला भेटला. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. कापूस बाजारभाव भद्रावती बाजार समिती भद्रावती इथे एक हजार सहाशे सत्तावीस क्विंटलची आवक होती. कमीत कमी सात हजार शंभर, जास्तीत जास्त सात हजार पाचशे एकवीस, त्याचप्रमाणे सात हजार तीनशे अकरा रुपये ॲव्हरेज दर कापसाला भेटला. कापूस बाजारभाव अकोट बाजार समिती अकोट इथे पंधराशे वीस क्विंटलची आवक होती. कमीत कमी एकाहत्तरशे वीस, जास्तीत जास्त सत्याहत्तरशे पंचवीस, त्याचप्रमाणे सात हजार सातशे रुपये ॲव्हरेज दर कापसाला भेटला. मित्रांनो, तुमची जर बाजार समिती यामध्ये कव्हर नसेल झाली किंवा तुमच्या बाजार समितीचे भाव जर यामध्ये अपडेट नसेल झाले तर आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे तुम्हाला सर्व शेतमालाचे बाजारभाव पाहायला मिळेल, जसे की सोयाबीन, तूर, कापूस, उडीद, मूग, त्याचप्रमाणे ज्वारी, मका या सर्व पिकाचे बाजारभाव मी डेली बेसिसवर तिथे अपडेट करत असतो. तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही तिथे जॉईन करा. कापूस बाजारभाव समुद्रपूर बाजार समिती समुद्रपूर इथे बाराशे शहाण्णव क्विंटलची आवक होती. कमीत कमी सहा हजार नऊशे, जास्तीत जास्त सात हजार दोनशे बावन्न, त्याचप्रमाणे सात हजार रुपये ॲव्हरेज दर कापसाला भेटला. बाजार समिती सिंदी सेलू इथे बाराशे साठ क्विंटलची आवक होती. एकाहत्तरशे रुपये कमीत कमी, त्र्याहत्तरशे पंधरा रुपये जास्तीत जास्त, त्याचप्रमाणे सात हजार दोनशे रुपये ॲव्हरेज दर कापसाला भेटला. बाजार समिती वर्धा इथे एकोणीसशे नऊशे पंच्याहत्तर क्विंटलची आवक होती. कमीत कमी सहा हजार नऊशे, जास्तीत जास्त पंच्याहत्तरशे एकवीस, त्याचप्रमाणे सात हजार एकशे पन्नास रुपये ॲव्हरेज दर कापसाला भेटला. कापूस बाजारभाव पुलगाव बाजार समिती पुलगाव इथे नऊशे दहा चाळीस क्विंटलची आवक होती. कमीत कमी सहा हजार नऊशे, जास्तीत जास्त सात हजार दोनशे एक्कावन्न, त्याचप्रमाणे सात हजार शंभर रुपये ॲव्हरेज दर कापसाला भेटला. कापूस बाजारभाव मारेगाव बाजार समिती मारेगाव इथे पाचशे सत्तर क्विंटलची आवक होती. कमीत कमी सहा हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त सात हजार पन्नास, त्याचप्रमाणे सहा हजार नऊशे पन्नास रुपये ॲव्हरेज दर कापसाला भेटला. कापूस बाजारभाव पारशिवनी बाजार समिती पारशिवनी इथे तीनशे वीस क्विंटलची आवक होती. कमीत कमी सहा हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त सात हजार पन्नास, त्याचप्रमाणे सात हजार रुपये ॲव्हरेज दर कापसाला भेटला. मित्रांनो, तुमचे बाजार समितीचा बाजारभाव इथे कव्हर नसेल झाला तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, टेलिग्राम चॅनल जॉईन करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.